या सभेचे प्रास्ताविक माननीय दीपक बाबू.
मेरा घर मेरा चमन, ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन, सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन, वो एक अकेला चल पड़ा.
मतदारसंघामध्ये मी प्रचंड तुम्ही विकासाचा निधी दिलेला आहे. हा हा विकासाचा निधी मी तुमच्या
आहे. मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला विश्वास देतो, आज आमचे शिवसेनेचे नेते आहेत, आज आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, आज आमचे आरपीआयचे नेते आहेत, आज आमचे सदाभाऊ खोताचे नेते आहेत, आम्ही सगळेजण मिळून या जिल्ह्यामध्ये परिवर्तन करणार आणि खासदार उदयनराजेंना पाडणार म्हणजे पाडणार, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ज्या गावामध्ये मी गेलो, ज्या चावडीमध्ये मी बसलो, ज्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना बसलो, त्यांना विचारलं आपण यांना पाहिलं का? नाही बुवा. खासदार मधून दहा वर्षात आले का? नाही बुवा. विकासाचं काय झालं पत्ता नाहीये. मत देणार का? बिलकुल देणार नाही. प्रत्येक सातारकरांच्या मनामध्ये विश्वास झालेला आहे, आता या जिल्ह्यामध्ये बदल हवा. मग तो जिल्ह्यामध्ये बदल होताना मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण या ठिकाणी नरेंद्र पाटील उभा आहे, त्याला तुम्ही या ठिकाणी बटन दाबून मोठ्या संख्येने विजय करा, एवढी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. साहेब, राजकारणामध्ये उलटापलटी होतात, मित्र असतात, मित्रामध्ये कुठेतरी गैरवापर केला जातोय. आजपर्यंत आपल्या माध्यमातून, गडकरी साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी विकास कामं आणली. एका पत्रकार परिषदेमध्ये सतरा हजार कोटी, टीव्ही चॅनलला गेल्यानंतर अठरा हजार कोटी, आणि ज्या वेळेला आम्ही त्याची बेरीज मारली त्यावेळेला एक लाख कोटीचं त्या ठिकाणी बेरीज येते. दादा म्हटले ते इंजिनियर आहेत. साहेब, मला इंजिनियर वाटत नाही, सर्टिफिकेट तपासावं वाटतं. हे जे ग्रेड सेपरेटरचं काम जे आज या ठिकाणी पवई नाक्यावरती चाललेलं आहे, हा खरं म्हणजे तर हा फार मोठा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी झाला. साहेब, आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला होता फ्लायओव्हरचा, फ्लायओव्हरच्या माध्यमातून इझिली प्रश्न सुटू शकत होता, परंतु या ग्रेड सेपरेटरच्या माध्यमातून काही लोकांच्या घशामध्ये त्या ठिकाणी पैसे गेलेले आहेत, परंतु या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे त्या ठिकाणी हाल झालेत, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. काही दोन तीन मोठे हॉटेल मालक आहेत, त्या हॉटेल मालकांच्यासाठी अंडरग्राऊंड रस्ता, भुयारी रस्ता काढण्याचा निर्णय घेतला, परंतु लोकांच्या हितासाठी तो झालेला नाहीये. आपण कृपया करून या नगर परिषदेचं आणि या सगळ्या गोष्टीबद्दलची चौकशी आपण लावली पाहिजे, कारण कुणीतरी येऊन दुसऱ्याच्या पोराला पोर म्हणत असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे.
दोन हजार चौदाला पंतप्रधान मोदी साहेब बसले, दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब बसले. मगाशी दीपक बापूंनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे, या जिल्ह्यामध्ये एकमेव आमदार आहे तो शिवसेनेचा आमदार आहे. पण शिवसेनेचा आमदार असताना देखील पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त विकास कामाचा निधी या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी दिलेला आहे. याचा कुणीतरी श्रेय लाटण्याची गरज या ठिकाणी नाही आहे, मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. अरे काम करायचं बीजेपीने, काम करायचं शिवसेनेने, काम करायचं केंद्राच्या नितीनजी गडकरी साहेबांनी, काम म्हणायचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आणि त्याच्या बाजूला स्वतः खुर्चीवर बसायचं आणि म्हणायचं जे केलं ते मीच केलं, मीच आणलं. अहो जरा तरी जराची नाही तर मनाची आपण त्या ठिकाणी लाज ठेवली पाहिजे. मला कधी आयुष्यामध्ये तोडून बोलायची सवय नाहीये, परंतु जे तुम्ही केलं त्याचा स्टॅम्प तुम्ही मारला पाहिजे. मी पण साहेब विधान परिषदेत सहा वर्ष झाले काम केलेलं आहे. माझ्या विधान परिषदेमध्ये शंभू देसाई त्या ठिकाणी आमदार म्हणून राहिलेले आहेत, परंतु कधीही शंभू देसाईंनी हे काम मी आणलं म्हणून सांगितलं नाही, आणि जे मी काम आणलं ते मीच काम आणलं, हे दोघांमध्ये आम्ही ताळतंत्र त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि म्हणून जे तुम्हाला करायचं आहे, जे तुम्ही केलंय त्याच्याबद्दल त्या ठिकाणी विचार करा. माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की पंच्याण्णव साली या ठिकाणी निंबाळकर साहेब निवडून आले होते. आज परत एकदा परिवर्तनाची लाट या जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे दिसत आहे आम्हाला. लोकांची संख्येपेक्षा लोकांची मनं ओळखण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. लोकांच्या घराघरामध्ये जाऊन बसलेलो आहे आणि हृदयापासून लोकांनी बोललेलं आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार धनुष्यबाण आमचं ठरलंय. आज सातारा जिल्ह्यामध्ये जो शब्द वाऱ्यासारखा फिरतोय तो आमचं ठरलंय, हे आमचं ठरलंय, हे वाऱ्यासारखा प्रश्न फिरतोय लोकांमध्ये. आणि मला विश्वास आहे साहेब, तुम्ही आणि उद्धव ठाकरे साहेबांनी जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे, हे सगळ्या व्यासपीठावर बसलेले सगळे नेते आहेत, हे तुम्ही दिलेल्या विश्वासाच्या पात्र राहून मला या ठिकाणी शंभर टक्के निवडून देतील. समोर बसलेली जनता मला पाच वर्षांकरिता या ठिकाणी सेवा करण्याची संधी देतील, एवढंच मी या ठिकाणी बोलून मी आभार मानतो.
आमचे मित्र उदयनराजे इंजिनियर आहेत, त्यांची ही दुसरी टर्म होती. उपस्थितीच्या संदर्भामध्ये देशातल्या संसद सदस्यांच्या उपस्थितीचं सरासरी प्रमाण ऐंशी टक्के आहे. आमचे लोकप्रतिनिधींचं प्रमाण सव्वीस टक्के देशाच्या सरासरीपेक्षा चौथा हिस्सा कमी आहे. संसदेमध्ये ज्या चर्चा होतात त्या चर्चामध्ये देशाचं सरासरी प्रमाण आहे सिक्स्टी फाय पॉईंट थ्री, पासष्ट पॉईंट तीन. आमचा सहभाग अतिशय लक्षणीय आहे, शून्य. प्रायव्हेट मेंबर बिल सादर केली जातात, जे इंट्रोड्यूस केली जातात सभागृहामध्ये, देशाचा ॲव्हरेज आहे टू पॉईंट टू. इथंही आमची उल्लेखनीय कामगिरी आहे शून्य.
एकूण प्रश्न किती विचारले? देशातल्या संसद सदस्यांचं प्रमाण सरासरी दोनशे पंच्याऐंशी टक्के, दोनशे पंच्याऐंशी प्रश्न. आमचे प्रश्न शून्य. आणखी एक तपशील माझ्या हातामध्ये. फायनान्सचे प्रश्न किती विचारले? शून्य. शेतीचे किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. डिफेन्सचे किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. रेल्वेच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. एज्युकेशनच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. आरोग्याच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. एम्प्लॉयमेंट, रोजगाराच्या संदर्भामध्ये किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. पर्यावरणाच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. एनर्जीच्या संदर्भात, ऊर्जेच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. सोशल जस्टिसच्या संदर्भात प्रश्न किती उपस्थित केले? शून्य. वेलफेअरच्या संदर्भात किती प्रश्न उपस्थित करण्यात आले? शून्य. आणि इतर बाबतीत किती प्रश्न उपस्थित केले? शून्य. या सगळ्यांची बेरीज केली तर शून्याच्या पुढे सरकत नाही. मग उदयनराजे, इतकी सुरेख परंपरा आहे तुम्हाला, एवढं सुरेख काम तुमच्याकडून अपेक्षित होतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कमी का पडलात या प्रश्नाचं आम्हाला उत्तर सापडत नव्हतं. त्याचं उत्तर महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील.
या देशामध्ये देशद्रोह्यांचं स्वागत होणार असेल तर गुन्हा काय आहे? आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक एखाद्या नरेंद्र पाटलाची नाही आहे. अरे एखादा नरेंद्र पाटील आला काय नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा भारत देश राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे. आणि म्हणून यावेळी ज्यावेळेस मतदान करू त्यावेळी मतदानामध्ये ज्यावेळी धनुष्यबाणाची बटन आपण दाबू, बंधू भगिनींनो, हे वोट तर नरेंद्रला मिळेल, पण धनुष्यबाण थेट मोदीजींच्या हातामध्ये जाईल आणि या धनुष्यबाणातनं मोदीजी देशद्रोह्यांवर असा बाण चालवतील की देशद्रोहाची भाषा या ठिकाणी संपून जाईल. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, यावेळेचं मत हे राष्ट्रीय अस्मितेकरता, यावेळेचं मत हे देशाकरता, यावेळेचं मत हे मोदीजींकरता, मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्यासारखा एक सुस्वभावी, यांच्यासारखा एक संघर्षशील, ज्यांनी खऱ्या अर्थानं माथाडी कामगारांना नेतृत्व दिलं, स्वतःच्या जीवनामध्ये माथाडी कामगारासारखा काम करणारा नरेंद्र अण्णासाहेब पाटील याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.